छत्रपतींचं जे काम आहे, छत्रपती आत्ता सुद्धा मला जवळचे वाटतात. मला वाटत नाही अरे ते तर माझ्या खूप जवळचे आहेत. म्हणजे ते किती वर्ष झालं त्यांना. आणि हे सगळं कशामुळं? कारण मी मराठीत इतिहास शिकले. पहिली ते दहावीपर्यंत मी मराठीत इतिहास शिकले. त्यांना मराठी शिकण्याची खूप इच्छा असते, पण ते म्हणतात की आम्हाला समजून घेणारं आणि आम्हाला समजेल त्या भाषेत मराठी शिकवणारं आम्हाला कोणी भेटत नाही.
हं.
किंवा माझं आडनाव ऐकलं की बाठिया, संचेती, अरे तू तर मारवाडी आहेस, जैन आहेस, मग तू कसं काय एवढं छान मराठी बोलते?
शासन एक जी आर काढतं ज्याच्यामध्ये पहिलीपासून हिंदी सक्ती होणार असा उल्लेख असतो आणि त्याच्यावरून सुरू होतं राजकारण. हे राजकारण सुरू होतं ते मराठी अस्मितेचं. का तर तुम्हाला महाराष्ट्रात राहायचं असेल, महाराष्ट्रात काम करायचं असेल तर तुम्ही मराठी आलं पाहिजे, इथपर्यंत हा मुद्दा पोहोचलेला आहे. मात्र ज्यांना मराठी शिकायचं आहे, जे बाहेरच्या राज्यामध्ये आहेत, त्यांना मराठी शिकवणारं कोणतरी पाहिजे. पुण्यामध्ये अशीच एक तरुणी आहे भावना भाटिया नावाने. तिनं फक्त विद्यार्थीच नाही तर मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या सीईओंना देखील मराठी शिकवते. हा, तुम्ही खरं ऐकताय, कारण की मोठ्या कंपन्यांच्या सीईओंना सुद्धा मराठी शिकायची असते. त्यांना जर महाराष्ट्रात यायचं असेल तर इच्छा असते आणि हेच काम भावना करते. भावना, वाद बाजूला, मात्र असं वाटतं अनेकदा की बाबा जो महाराष्ट्रात येतो, बाहेरून राज्यात येतो, त्यांना मराठी शिकायचीच नसते.
हम्म.
हे खरं आहे का?
नाही, अ, माझ्या मते तरी, म्हणजे माझा जो चार वर्षाचा अनुभव आहे त्या मते तर ही गोष्ट बिलकुल खरी नाहीये. त्यांना मराठी शिकण्याची खूप इच्छा असते, पण ते म्हणतात की आम्हाला समजून घेणारं आणि आम्हाला समजेल त्या भाषेत मराठी शिकवणारं आम्हाला कोणी भेटत नाही.
हम्म.
त्यामुळे मला वाटत नाही की कोणाला भाषा शिकायला आवडत नसावी. कारण आपण एक भाषा शिकतो म्हणजे त्यांची संस्कृती शिकतो जवळपास, आणि त्यांचा इतिहास असतो, त्यांची खाद्य संस्कृती असते, खूप गोष्टी असतात.
हम्म.
त्यामुळे मला तरी हे स्टेटमेंट चुकीचं वाटतं की अ, महाराष्ट्रात येऊन लोकांना मराठी शिकायची नसते, पण त्यांना तसं शिकवणारं कोणी भेटत नसावं असं वाटतं मला.
हम्म. बरं, आता तू खरं तर शाळांमध्ये मराठी शिकवली जाते ती वेगळी आणि तू शिकवतेस ती वेगळी. नेमकं ही मराठी शिकवण्याची सुरुवात कशी झाली?
हां, तर अ, मी अ, पत्रकारिता म्हणजे मी पत्रकार आहे, मुक्त पत्रकार आहे आता देखील. पूर्वी मी मेन स्ट्रीम मीडियामध्येही पत्रकार म्हणून काम केलं होतं. त्या तेव्हा खूप लोकांना भेटण्यात यायचं आणि मग लोकांना मी म्हणायचे, यार तुम्ही मराठी का बोलत नाहीत? किंवा माझं आडनाव ऐकलं की बाठिया, संचेती, अरे तू तर मारवाडी आहेस, जैन आहेस, मग तू कसं काय एवढं छान मराठी बोलते? आम्हाला पण शिकायचंय, पण आम्हाला कोणी भेटत नाही सांगणारं. अ, मग मला असं नेहमी वाटायचं. मग मी गुगलवर सर्च केलं की अरे मोठ्यांना कोण मराठी शिकवतं?
हम्म.
मग मी अशा कॉ-, फोन करून पाहिले सगळे, आम्ही पहिली ते चौथी शिकवतो, पाचवी ते दहावी शिकवतो किंवा अकॅडमिक मराठी म्हणू ते.
हम्म.
मग मला वाटलं यार मी करून पाहायला पाहिजे. पण ही कन्सेप्ट तशीच डोक्यात होती, असं काही प्रॅक्टिकली नाही, आपला एक विचार येतो डोक्यात.
एक थोडंसं जैन बॅकग्राऊंड बिझनेसचं असं आयडियाज तर नेहमी येतातच असतात ना डोक्यामध्ये, तर ती अशीच ठेवून दिली. पण एक दिवशी अचानक अ, एका ग्रुपवरती आलं की अ, बँगलोर बेस लोक आहेत ते आणि त्यांच्या मुलांना मराठी भाषा शिकायची, पण त्यांना अकॅडमिक मराठी नाही शिकायचं.
बर.
मग मी सरळ त्या त्या मॅमला मेसेज केला की मॅम मी शिकवू शकते. तर त्या मला, मॅम आपने इससे पहले सिखाई है क्या? त्या साऊथ इंडियन होत्या, त्या इंग्लिशमध्ये बोलल्या माझ्याशी. म्हणलं मैंने सिखाई नहीं है बट मैं सिखा सकूंगी. मग त्या म्हणल्या हम एक डेमो लेते हैं, अच्छा लगा तो कंटिन्यू करेंगे. मग असंच डेमो दिला त्यांना मराठीचा आणि त्या मुलांना प्रचंड आवडला तो आणि इथून हा प्रवास सुरू झाला.
तिथून सुरुवात झाली. आजपर्यंत तू कुणा कुणाला मराठी शिकवली आहेस?
अ, मराठी भाषा जसं की तुम्हाला माहिती आहे की अ, महाराष्ट्र हे भारतातलं एक खूप अ, आपण म्हणतो ना प्रगत राश अ, राज्य आहे, जिथे अ, खूप मोठ्या मोठ्या कंपन्या तर आहेतच, त्याबरोबर सरकारी कार्यालयही आहेत खूप मोठे मोठे. तर मग सरकारी अधिकारी झालं, त्यानंतर तुम्हाला माहिती आहे का लॉचे जे स्टुडंट आहेत ते सुद्धा माझ्याकडे मराठी शिकतात. मी कित्येक जजेसला सुद्धा मराठी भाषा शिकवलेली आहे किंवा ज्यांना खूप वर्ष येऊन महाराष्ट्रात काम करण्याची इच्छा आहे असे इंजिनियर झालं, डॉक्टर्स झालं, लॉयर झालं, त्याबरोबर शिक्षक सुद्धा शिकतात.
बर.
म्हणजे दुसऱ्या भाषा शिकवणारे शिक्षक मराठी शिकतात की इथे राहायचंय तर आम्हाला मराठी शिकण्याची इच्छा आहे.
बर. नाही, आता तोच विषय होतो की इथं राहायचंय म्हणून मराठी शिकायचं. त्यांची नेमकी भावना, तुला ज्यावेळेस ते संपर्क करतात, काय नेमकं त्यांचं म्हणणं असतं की त्यांना का मराठी शिकायचं? एखादं स्पेसिफिक असं उदाहरण सांगू शकेल की तुला ते खूप भावलं की ह्या लोकांना आपली मराठी शिकायची?
ॲक्च्युली एक मुलगी आहे ती दिल्लीची, ती अजून महाराष्ट्रात आलेली सुद्धा नाहीये.
हम्म.
तर अ, ती तिचा एक दिवशी मला फोन आला की मी दिल्लीवरून बोलते. त्यांचा पहिला प्रश्न की तुम्ही ऑनलाईन शिकवता का?
हम्म.
कारण अ, मी म्हटलं हो मी ऑनलाईन शिकवते. तर ती म्हटली की मी ना लॉच्या एक्झाम्स देते आणि महाराष्ट्रामध्ये खूप सेफ आहे महाराष्ट्र, तर इथे मला काम करायला खूप आवडेल आणि इथे चांगले लोक आहेत, तर मग मला शिकायचं आहे मराठी, पण मी अजून कधी महाराष्ट्रात आलेलीच नाही, मी महारा मराठी ऐकलेलं पण नाही आहे.
हम्म. हम्म.
मग अशा प्रकारे आम्ही तिला शिकवायला सुरुवात केली मराठीत. तिने तीन महिन्यामध्ये सर बऱ्यापैकी छान मराठी शिकली. जर ती इथं असती ना तर तिची फ्लुएन्सी अजून चांगली झाली असते बोलण्यामध्ये.
हम्म.
आणि तिने मराठी संस्कृती आपली पूर्ण शिकली. तिला एवढं छान वाटलं. तिला दगडूशेठ गणपती आवडतो. ती मला दर चतुर्थी पण करते ती.
हम्म.
म्हणजे मी तिला, मला चतुर्थी असते एकदा बोलता बोलता सांगितलं तर तिने पण चतुर्थी करायला सुरुवात केली. आणि मग ती आता म्हणते की मी आता कधीही महाराष्ट्रात मला चान्स मिळाला तर मी महाराष्ट्रात राहील, असं तिची मनापासून इच्छा आहे.
म्हणजे फक्त ही भाषा शिकली जात नाही तर आपली संस्कृती देखील त्यांच्यापर्यंत पोहोचते या माध्यमातून.
हां, बरोबर आहे.
आता तू सांगितलं की बँकिंग मधल्या अधिकाऱ्यांना पण शिकवलेलं आहेस तू. काय नेमकं बँका आता मराठी शिकण्यासाठी काय करतात त्यांच्या एम्प्लॉयसाठी?
ॲक्च्युली बँकांचं कसं, आता तुम्हीही पाहत आहात की बऱ्याचशा बँका खाजगीकरणावरती पण येत आहेत. तर मग बँकांना काय आहे की स्पर्धा खूप मोठी स्पर्धा आहे, तर त्या स्पर्धेत टिकून राहायचं तर त्यांच्या एम्प्लॉईला ते चांगल्या प्रकारे लोकल लोकांशी कनेक्ट व्हावं यासाठी ते मराठी शिकवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे मग माझ्याशी बऱ्याचशा बँका अप्रोच होतात. मग त्यांचे जे रेग्युलर ट्रेनिंग असतात त्याच्यामध्येच ते एक मराठीचा तास ठेवतात.
आणि आपण त्यांच्यासाठी स्पेशली एक अभ्यासक्रम डिझाईन केलाय, तो आहे हसत खेळत मराठी.
हं.
म्हणजे आपण त्याला खूप असं बर्डन देऊ नये की तुम्हाला एवढंच करायचंय, तुम्हाला तेवढंच करायचंय, हे ते.
हं.
आणि मी त्यांना शिकवता शिकवता टॉन्ट पण मारते सर की आमर आता तुम्ही दोन वाजले, तुमचा लंच ब्रेक होणार असेल ना.
हं.
आणि ते एवढं हसत खेळत शिकतात.
हं.
आणि त्यांना पहिल्या दिवशी असं एकदम असतं की का शिकायचंय, आणि शेवटच्या दिवशी सर त्यांच्या सरांना जाऊन म्हणतात, मॅम का और दस दिन का रखो ना, हमें बहुत मजा आ रहा है सीखने में. आणि मग असं प्रकारे.
हसत खेळत मराठी म्हणजे तू त्या कोर्सचं नाव दिलेलं आहे.
हम्म.
नेमकं हे हसत खेळत मराठी शिकणं काय, थोडक्यात काय सांगशील?
आता ह- हं. हसत खेळत म्हणजे कसं आहे सर, की आपण त्यांना पहिलं स्वर व्यंजन सांगतो, बरोबर आहे?
हं.
तुम्हाला आता बेसिक बेसिक जे प्रश्न पडतात, किती वाजले तुम्हाला कोणाला विचारायचंय, तर आपण त्यांना घड्याळ शिकवतो.
हं.
घड्याळ शिकवले की मग आपण त्यांना काय शिकवतो की घड्याळावरचं गाणं शिकवतो. घड्याळात वाजले एक, आईने केला केक. पंचवीस पन्नास वर्षाची लोक पण हे गाणं म्हणतात आणि एकदम हसत खेळत म्हणतात आणि त्यांना खूप इंटरेस्टिंग वाटतं.
बर. हं.
मग त्यांना उद्या भेटूया, आज भेटूया, परवा करतो, असे छोटे छोटे वाक्य शिकवायची त्यांना. त्यानंतर महाराष्ट्रीयन मेनू शिकवायचा. महाराष्ट्रातले लोक काय खातात, पोळी, चपाती, पुरणपोळी, आमटी, वडापाव.
हं.
मग त्यांना ग्रोसरी शिकवायची, किराणा सामानाची यादी बनवा. त्यांना टास्क द्यायचा, आज तुमच्या घरामध्ये किराणा सामान भरायचंय, तुम्ही यादी बनवा. मग ते झालं की त्यांना मराठी रेसिपी शिकवायच्या दोन तीन.
हं.
आणि मग ते स्वतः सगळं करायला लागतात. आपण फक्त मार्गदर्शक बनायचं नंतर मग त्यांचं.
बर. आता काय हे ज्यावेळेस मराठी, कारण की बाहेरच्या राज्यातले आपल्याला कुठली तरी लँग्वेज शिकल्यानंतर खूप चांगलं वाटतं, त्यांची रिॲक्शन काय असते?
हं.
म्हणजे एखाद्याचं उदाहरण सांगशील का की हा मला पण मराठी शिकून खूप आनंद झाला आणि पुढच्याला पण हे झालं.
माझ्याकडे अ, म्हणजे एक खूप मोठा डॉक्टर होता, ज्यांनी दुबईमध्येही बऱ्याच वर्ष काम केलं होतं. त्या महाराष्ट्रात आलत्या. त्यांनी त्यांच्या मुलासाठी तो क्लास लावला होता माझ्याकडे.
हं.
छोटा मुलगा होता चौथीमधला.
हं.
आता तो एवढा लगेच ऑनलाईन क्लासला बसणार नाही, त्याही बसायच्या त्याच्यासोबत.
हं.
आणि मग त्यांना प्रचंड इंटरेस्ट जागृत झाला. त्या म्हणल्या, अरे मला पण शिकायची ही भाषा.
हं.
आणि त्यांनी शिकायला सुरुवात केली. तीन महिन्याचा कोर्स झाला त्यांचा पूर्ण. आणि त्यांनी मग त्या म्हणल्या, नाही भावना कंटिन्यू करायचंय मला. मग सहा महिने झाले, आठ महिने झाले, नऊ महिने झाले. मी म्हणलं मॅम खूप झालं, माझं सगळं शिकवून झालं, त्यांची फ्लुएन्सी आली.
हं.
मग आम्ही अभंग वाचायला सुरुवात केली.
बर.
मग आपण आपली कीर्तनं, भजनं हे सगळं वाचायला सुरुवात केली. आणि मी त्यांना शिकवायचं म्हणून मी पण अभ्यास करायचे. मलाही म्हणजे आपण थोडी एवढे डिटेल वाचतो, जेव्हा एखाद्या व्यक्तीला शिकवायचं असतं तेव्हा आपण अजून अभ्यास करतो.
हं. जास्त वाचतो. बरोबर. हं.
आणि मग मला वा कळालं, अरे म्हणजे ज्या लोक जे लोक बाहेरच्या लोकांना माहिती आहे आपले अभंग, आपली जी संत परंपरा आहे, आणि आपण त्या गोष्टींना एवढे सिरियसली बघत नाहीये. किंवा आपल्या महाराष्ट्रातले जे सण उत्सव आहेत, वड वटपौर्णिमा झालं, वडाचं झाड आपल्यासाठी किती आरोग्यदायी आहे. आणि मग मला कळत गेलं आणि मी खूप खुश झाले आणि त्या मॅम पण खूप खुश झाल्या. त्या म्हणल्या, भावना पूर्ण वेगळी नजर भेटली आयुष्यामध्ये जगण्याची. आणि छत्रपतींची आम्ही गोष्टी वाचल्या, हिरकणीची कविता वाचायचो, शेतकऱ्यावरचे प्रश्न वाचायचो. म्हणजे तो क्लास त्यांनी केला, पण मी त्याच्यामधून वेगळी व्यक्ती घडले मात्र हे. आणि माझं मराठीवरचं प्रेम खूप वाढलं आणि मला त्या गोष्टीचा प्रचंड अभिमान वाटला. शेवटच्या दिवशी त्या प्रचंड रडल्या, मीही रडले. आम्ही दोघेही खूप इमोशनल झालो. त्या अजूनही माझ्या टचमध्ये आहेत. माझ्या मराठी पोस्ट वाचतात, मराठीत कमेंट करतात त्या.
मराठीची बोलू कौतुके आपण म्हणतात तसं.
हं.
तू ऑक्सफर्डच्या एका विद्यार्थ्याचा आता बोलताना सांगितलं, नेमका किस्सा काय? कारण की तू बाबासाहेबांवर पीएचडी करत होता.
हां, तर अ, त्या मुलाचं नाव नाही मी सांगू शकत. हां, तर अ, तो ॲक्चुअली अ, स्वतः कन्याकुमारीचा होता.
हा ते
तो साउथ इंडियन होता.
हम्म.
पण त्याचे आई-वडील हे दोघंही इतिहासाचे अभ्यासक होते. त्यामुळे मुलगाही त्याच मार्गावरती गेला. तो ऑक्सफर्डमध्ये गेला. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर पी एच डी करत होता. त्याला चांगलं मराठी येत होतं ऑलरेडी. पण असं म्हणतो ना, की एकट्याला अभ्यास करायला बोर होतं. म्हणून मग त्याचा मला फोन आला, की "मॅम, मला ऑलरेडी चांगलं मराठी बऱ्यापैकी येतं. पण मला तुमची हेल्प पाहिजे. मी महा बाबासाहेबांवरचे मराठीतले संदर्भ शोधतोय. तर त्यातले काही-काही शब्द मला अडकतात किंवा मला त्याच्या लिंक्स लागत नाही. तर तुम्ही मला मदत कराल का?"
हम्म.
मग आमचा हा प्रवास सुरू झाला. तीन महिने त्याने माझ्याकडं छान मराठीतून शिकला. आम्ही रोज वाचायचो. तो वेगळे-वेगळे अ, लिंक्स घेऊन यायचा आणि मग अ, असं करत-करत तो शिकला आणि आता त्याची पी एच डी झाली असेल.
हम्म.
माझा एवढा काही कॉन्टॅक्ट नाही.
म्हणजे बाबासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज समजायचे असतील बाहेरच्यांना तरी मराठी हे आलीच पाहिजे.
हो, ते म्हणतात की मराठीत जेवढा संदर्भ आणि मराठीत जेवढं त्यांच्याबद्दल छान लिहिलेलं आहे ना, ते इंग्लिश आणि हिंदीमध्ये नाहीये.
हम्म. शेवटाकडे जात असताना तू मराठी शिकवतेस, मात्र आपली मराठी किती समृद्ध आहे ते काय सांगशील?
मराठीमध्ये प्रत्येक शब्दाला शब्द आहे. म्हणजे तुम्ही इंग्लिश शब्द वापरता ना, तर असा प्रकार नाहीये. तुम्हाला मराठीमध्ये ना प्रत्येक गोष्टीला शब्द आणि अनेकदा असं होतं की सर मराठी शब्द आहे, पण त्याला हिंदी आणि इंग्लिश शब्द नाहीये.
हम्म.
मग मी त्याला मोठं वाक्य बनवून सांगते काहीतरी, की हां, हे असं, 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 असं आहे. हां, ठीक है, हमारे यहाँ पे भी ऐसे होता है.
हम्म.
म्हणजे मराठी एवढी समृद्ध भाषा आहे आणि ही भाषा काही तुम्हाला फक्त जीवन जगण्यासाठी नाही, तर तुम्हाला एक वेगळा दृष्टिकोन देण्यासाठी खूप महत्त्वाची आहे.
हम्म.
आणि जे दोन हजार अ, ह- वर्षापूर्वी ज्या गोष्टी लिहून ठेवल्यात, आपल्याला आत्तासुद्धा त्या कामाला येतात. आपल्या अनेक प्रॉब्लेम्सवर त्या गोष्टींचे सोल्युशन्स आहेत.
हम्म.
वारी वारीकडं आपण बघतो, वारीची जी परंपरा आहे किंवा छत्रपतींचं जे काम आहे, छत्रपती आत्तासुद्धा मला जवळचे वाटतात. मला वाटत नाही अरे ते तर माझ्या खूप जवळचे आहेत. म्हणजे ते किती वर्ष झालं त्यांना. आणि हे सगळं कशामुळं? कारण मी मराठीत इतिहास शिकले. पहिली ते दहावीपर्यंत मी मराठीत इतिहास शिकले. त्याच्यामुळे म्हणजे भाषा कधीच कोणासाठी अडसर ठरू शकत नाही किंवा तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन तुमच्या भाषेत आहे आणि ते तुम्ही जितक्या चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करू शकता तेवढं तुम्ही नाही करू शकत दुसऱ्या भाषेमध्ये, असं मला वाटतं. म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे हे.
खूप खूप धन्यवाद बा. तर आपण पाहिलेलं आहे की आपली मराठी एक वाद बाजूला राहू द्या हो. वाद हे राजकीय होतील, सामाजिक होतील, रस्त्यावर होतील, सभागृहात होतील, मात्र आपली मराठी ही खूप समृद्ध आहे. तुमचे मित्र पण जे असतील ना, सुरुवात करायची असेल ना तर तुमचे मित्र जे हिंदी बोलतात ना त्यांना तुम्ही मराठीत बोला, त्यांना दोन लाईन शिकवा, रोज एक शब्द शिकवा, ते सुद्धा मराठी शिकतील. हे वाद होणार नाहीत, मात्र आपली मराठी ही समृद्ध नक्की होईल. इथंच थांबूयात. धन्यवाद.